नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण अन ॲस्ट्रॉलॉजर्स डे या पाठाचा मराठीमधून सारांश पाहणार आहोत. आर के नारायण इंग्रजीत लिहिणारे प्रख्यात भारतीय लेखक आहेत. मालगुडी डेज हे त्यांचे प्रसिद्ध पुस्तक व त्यावर निघालेली दूरदर्शन मालिका सर्वांना परिचित आहे. खुसखुशीत विनोद, सोपी सुलभ भाषा, प्रसंगी अत्यंत धारदार शब्दप्रयोग व कथानकातील नाट्यमयता ही त्यांची खास वैशिष्ट्ये आहेत. प्रस्तुत कथेत त्यांनी एक तोत्या खोटा ज्योतिषी सादर केलेला आहे. हा ज्योतिषी खेड्यात राहणारा व शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्मलेला आहे. काही अपरिहार्य कारणास्तव तो घर सोडतो व ज्योतिषी बनतो. त्याला ग्रहताऱ्याबद्दल ज्ञान नाही. त्याला इतरांचे तर सोडा, स्वतःचेही भविष्य सांगता येणार नाही. पण प्रयत्नांती यश मिळतेच. केवळ सरावाने तो एक तज्ज्ञ ज्योतिषाप्रमाणे कुणाचेही भविष्य सांगतो. त्याचे ग्राहक फार खुश. कोणत्याही ग्राहकाला दहा मिनिटे बोलू देणे हा त्याचा नियम. त्या बोलण्यातूनच त्याला कसे काही मुद्दे मिळायचे की त्याच्या आधारे अचूक भविष्य सांगणे शक्य असायचे. आपल्या ग्राहकाला नाउमेद करणे, घाबरविणे, निराश करणे हे तो टाळत असे. एखादा दोष सांगितला तर तो म्हणायचा, स्वभावाला औषध नाही, चालायचंच. मुद्दाम बोलणे व चांगले बोलणे ही त्याची कला होती. जसं जमेल तसेच पण प्रामाणिकपणे तो आपले काम करायचा. त्यामुळे त्याच्याजवळ लोकांची गर्दी असायची. तो सर्वांचे समाधान करू शकत असे. कोणी आव्हान दिले तरी तो डगमगत नसे. एकदा दुकान बंद करून घरी जाण्याच्या तयारीत असताना एक ग्राहक आला. एका समाधानकारक उत्तरासाठी आठ आणे देण्याचे त्याने कबूल केले. चिरूट ओढत तो खाली बसला. आगगाडीच्या प्रकाशात ज्योतिषाने त्याला त्याचा चेहरा पाहिला आणि त्याची घाबरगुंडी उडाली. तो घरी जाण्यास निघाला. ग्राहकाने त्याला एक ठोसा लगावला व एक रुपया दराने देण्यास सांगित उत्तरे देण्यास सांगितले. त्याचा प्रश्न होता, मी माझ्या कार्यात यशस्वी होईल काय?
ज्योतिषाने सांगितले की तो मरता मरता वाचला. त्याच्यावर एकदा शत्रूने चाकूने हल्ला केला, रामपुरी आरपार घुसविला व त्याला शेतातील विहिरीत ढकलून दिले. पण त्याने हल्ला केला तो चार महिन्यापूर्वीच लॉरीखाली चेंगरून मरण पावला. गुरु नायकाने आता त्याचा शोध घेणे थांबवले थांबवावे. त्याने घरी परत जावे, अन्यथा दुसरे संकट ओढवेल. गुरु नायकला ते पटले. त्याचा शत्रू मरण पावल्यामुळे त्याला समाधान वाटले. त्याने ज्योतिषाचे आभार मानले. जवळची सर्व नाणी त्याला दिली. ज्योतिषी घरी पोहोचला. थोडे जास्त पैसे मिळाले म्हणून त्याची पत्नी खुश झाली. चारपाईवर बसून त्यांनी गप्पा केल्या. ज्योतिषाने सांगितले की त्याच्या डोक्यावरील एक ओझे उतरले. तरुणपणी दारूच्या नशेत भांडण झाल्यामुळे त्याने गुरु नायकवर प्राणघातक हल्ला केला होता. त्यामुळेच त्याने घर सोडले होते व ज्योतिषीचा व्यवसाय स्वीकारला होता. मात्र त्याला सतत वाईट वाटायचे की आपण एक खुनी आहे. आज त्याला समजले की गुरु नायक जिवंत आहे. देवाने त्याला एका पापापासून वाचविले. तो समाधानाने झोपी गेला. आपल्या जीवनात असेही घडेल. तोही स्वतः ज्योतिषी असूनही समजू शकला नाही. शेवटी तो तोत्या ज्योतिषी होता ना. धन्यवाद.